दसरा हा सण अश्विन शुद्ध दशमीला येतो. अश्विन महिन्याच्या पहिल्या दिवसापासून नऊ दिवस नवरात्र असते. त्यानंतर दहावा दिवस म्हणजे दसरा होय. दसरा सण मोठा नाही आनंदा तोटा या काव्यातच माहिती गौरवलेली आहे. दसरा हा प पराक्रमाचा, पौरुषाचा सण आहे. मराठ्यांचे धार्मिक व सामाजिक सण समारंभ अनंत आहेत, परंतु त्याला दसरा, दिवाळी आणि होळी यासारखी श्रेष्ठता नाही. या सणात चतुर्वर्ण एकत्र आलेले दिसतात. ते म्हणजे ब्राह्मणाचे सरस्वतीचे पूजन व विद्यारंभ, क्षत्रियांचे शस्त्रपूजन, सीमोल्लंघन, वैश्याची शेती हे सर्व एकत्रितपणे दसरा या सणात येतात. दसरा तारीख, शुभ मुहूर्त आणि शमी वृक्ष पूजेचे फायदे. दसरा या दिवशी पूजेचा मुख्य मुहूर्त दुपारी दोन वाजून नऊ मिनिटांनी ते दोन वाजून छप्पन्न मिनिटांपर्यंत आहे. तसेच दुपारी एक वाजून एकवीस मिनिटांनी ते पावणे चारपर्यंत ही पूजा करता येईल. रावण दहनासाठी प्रदोषकाल सर्वात शुभ मानला जातो. सूर्यास्ताचा वेळ सायंकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी आहे. यानंतर रावण दहनाची सुरुवात करता येईल. विजयादशमीला शमीवृक्षाची पूजा करणे शुभ मानले जाते, कारण या दिवशी शमीवृक्षाचे पूजन केल्यास व्यक्तीला सुख, शांती, यश आणि धनलाभ मिळतो. तसेच शत्रूंपासून संरक्षण होते. शमीवृक्ष पूजनाचे फायदे. शमीवृक्षाचे पूजन केल्याने शत्रूंपासून संरक्षण मिळते आणि कोर्ट कचेरीतील कामांमध्ये यश मिळते. शमीवृक्षाची आराधना केल्याने जीवनात सुख, शांती मिळते आणि धनप्राप्ती होते. तसेच या दिवशी शमीवृक्षाचे रोपण केल्यास शनिदेवाचा आशीर्वाद मिळतो आणि कुंडलीतील दोषही कमी होतात. श्री स्वामी समर्थ.